नमस्कार मंडळी, मी दीपक कदम. कसे आहात? बरे आहात मा सगळे? मंडळी, प्रसन्न कोकण हे Youtube channel आपल्या सगळ्यांसाठी एक गणपती बाप्पाचं मालवणी गाणं घेऊन येणार आहे, बाप्पा इले हो. या गाण्याचे गायक आहेत शौरीन देसाई आणि श्रावणी पाटोळे. हे गाणं लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत हे चॅनल प्रसन्न कोकण हे चॅनल, या चॅनलची लिंक आपल्या मित्रांमध्ये, आपल्या कुटुंबियांच्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा. हे चॅनल शेअर करून सबस्क्राईब करायला लावा आणि या गणपतीच्या गाण्याचा आनंद लुटा. गणपती बाप्पा मोरया.